सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खेतवाडीमधील बाप्पा विसर्जनासाठी मार्गस्थ झालेत. आढावा घेतला ashwin bapat नं, पाहूया.
आपण आता आहोत prarthana samaj नाक्यावर आणि इकडे आपण बघितलं तर खेतवाडीतले एक एक बाप्पा जे आहेत ते बाहेर येत आहेत. इकडे आपण बघतोय ही मूर्ती आणि त्याच्यासोबत मागे dakshin mumbai cha raja. या मूर्ती आता विसर्जनासाठी मार्गस्थ होत आहेत. गिरगाव चौपाटीवर या मूर्ती निघाल्यात. मागे देखील याच्या काही गणेश मूर्ती आहेत. खेतवाडीतले हे सगळे उंच गणपती बाप्पा आहेत, उंच गणेश मूर्ती आहेत ज्या एकामागोमाग एक निघालेल्या आहेत. खेतवाडीच्या जवळपास बारा तेरा या गल्ल्यांमध्ये हे विविध गणपती बाप्पा जे आहेत ते विराजमान होत असतात. khetwadi cha maharaja मागे आपल्याला दिसतोय. एकीकडे पाऊस, वरुण राजाने देखील हजेरी लावलेली आहे आणि गणपती बाप्पांना निरोप देताना वरुण राजा देखील आलेला आहे. पावसाला थोडीशी सुरुवात झालेली बघायला मिळते. त्याचवेळी गणेश भक्तांची देखील गर्दी वाढते आहे आणि khetwadi cha maharaja हा आपल्याला पाहायला मिळतोय. मागोमाग ह्या सगळ्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या निघत असतात आणि इकडून आता प्रार्थना समाजवरून sukhsagar bridge, त्याच्यानंतर opera house, Girgaon Chowpatty असा हा त्यांचा प्रवास असणार आहे. त्यामुळे या तिन्ही गणेश मूर्ती आता मार्गस्थ होत आहेत त्या गिरगाव चौपाटीच्या दिशेने. खेतवाडीमधलीच आणखी एक उंच अशी मूर्ती, गणपती बाप्पा मार्गस्थ होत आहेत गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी. कॅमेरा पर्सन मनोज सह ashwin bapat, ABP Majha, Mumbai.